नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, अजित पवारांचे अठरा आमदार शरद पवार यांच्या संपर्कात. लोकसभेचा निकाल पाहताच आमदारांची धावपळ. शरद पवार यांनी टाकला पुन्हा मोठा डाव. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कालच लोकसभेचा निकाल लागला आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं नाणं खणखणीत वाजलं. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत आणि अजित पवार यांनी राष्ट्रवादीमध्ये बंड करून पक्ष आणि चिन्ह घेऊन गेले, तरी महाराष्ट्रातील जनतेने आम्ही एकनिष्ठ आहोत हे दाखवून दिले. कारण की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे ना चिन्ह ना पक्ष, तरी लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी बाजी मारली. आणि महाविकास आघाडीत काँग्रेसने तेरा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने नऊ आणि शरद पवार गटाचे आठ उमेदवार निवडून आले. आणि महायुतीत पाहायला गेलं तर भाजप नऊ, एकनाथ शिंदेची शिवसेना सात आणि अजित पवार गट फक्त एका जागेवरती आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यात यशस्वी झाले. त्यामुळे हा निकाल पाहता महाराष्ट्रातील जनता उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या मागे आहे असे स्पष्टपणे चित्र दिसत आहे. आणि काल निकाल लागल्यानंतर रोहित पवार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की अजित पवार गटातील अठरा ते एकोणीस आमदार आमच्या संपर्कात आहेत आणि अठरा पैकी किती घ्यायचे ते आमचे नेते ठरवतील आणि त्याचबरोबर लोकसभेवेळी जे निष्ठावंत राहिले त्यांना आम्ही जास्त प्राधान्य देऊ. तर तुम्हाला काय वाटतं, लोकसभेचा निकाल पाहता विरोधी पक्षातील नेते शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे परत येतील का नाही, ते तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.